विक्रीला, हिरण तारा जाऊ बाजार, दही दूध घेऊन विक्रीला. हिरण तारा जाऊ बाजार, दही दूध घेऊन विक्रीला. हिरण तारा जाऊ बाजार, दही दूध घेऊन विक्रीला. लावील वाट तुझी वाट, उतरून साऱ्या या जिकरीला. लावील वाट तुझी वाट, उतरून साऱ्या या जिकरीला. हे किरण तारा जाऊ बाजार, दही दूध घेऊन विक्रीला. हिरण तारा जाऊ बाजार, दही दूध घेऊन विक्रीला. हिरण तारा जाऊ बाजार, दही दूध घेऊन विक्रीला. हिरण तारा जाऊ बाजार, दही दूध घेऊन विक्रीला.
ए पेंद्या, ए सुदामा, अरे गवळणी बघ.
हा, बघतोय ना.
ही बघ, ही स्कूटर, ही एमएटी, ही फटफटी, ही ऑडी, आणि ही दाढी.
स्कूटर, एमएटी, फटफटी, ऑडी.
जाडी जाडी म्हणतोस मी?
जाडी.
जाडी म्हणतोस मी? काय जाडी दिसते इकडे? जाडी दिसते मेला मी? जाडी दिसते मी?
तू दाढी नाही.
मग?
तू कवली शेंग आहेस.
हा, चल पण मेला, काय पण बोलतो.
काय वाईट बोललो हिला?
ए मावशे, हा रस्ता कुणीकडे जातो ग?
अगं, मी जन्मल्यापासून रस्ता इथंच आहे बघ.
हा, इथेच आहे. हा मसवंड्या जातो, मसवंड्या.
मेल्या, नीट बोलायशी का अगोदर?
ए, अर्धी लाकडं मसोंड्यात तुझीच गेलेत मेले.
हो,
हा? मसोंड्यात काय म्हणतोय?
अरे, त्याला मशनोडा म्हणतात. हा, हा, तो
बोलता येतो काय तुला?
ए, तुला याचा काय संबंध आहे? चाल तिकडे.
कुणाला सांगतोय?
नाही, त्याला सांगतो. त्याला
मला मला सांगतोय, मला सांगतोय.
हा, साडे तिकडे. ए पोरी, इकडे. हा, तू बघ.
आत्ता तर लेवल मध्ये वाटते.
ए काल्या, तुझ्या साईडलाच थांब.
काय म्हणली?
ए काल्या, तुझ्या साईडलाच थांब.
हम काले है तो क्या दिल वाले है.
ए.
झालं, आता हो साईडला.
मी काय म्हणतोय?
काय?
हिला ओळखलीस?
नाही.
ही सकाळी आमच्याकडे शान काढायला होती.
मी नाही कोणाचं शान काढत.
काय बोललीस?
मी नाही कोणाचं शान काढत.
नाही, हा कोणाचा नाही, शेण हा गुरांचाच असतो.
कोणाचं पण नाही काढत.
कोणाचा म्हणजे थोबाड टाकली.
नाही.
कशाला बोलायला ते सांग.
हा, वसाड, तुझं नाव काय?
मी का सांगू?
आग लागली मिलीच्या तोंडाला.
माझं सर तोंडात लागली आहे बघ, याचा तोंड का आपल्या इथं.
तो करपू दे, त्याचा पहिल्यापासूनच करपलाय. तू काय बोलू नकोस. तुझं नाव सांग.
बरं, सांगता येईल.
हा.
माझं नाव राधा.
काय?
माझं नाव राधा.
आहा, तिचं नाव राधा नाही.
मग?
तिचं नाव आधा आधा.
अर्धा किलो.
चल तिकडे. हे पुरी इकडे.
मी
हो तू. बघू बरी.
अरे हाई तुमचं वाटतं ती काय हिला ओळखलीस?
बघ बघ बघ. नाही.
आयुष्यात येते का बरोबर होतो
होय, त्याच्याबरोबर होतेस.
तेव्हा अशी शेमूड काढायची.
काय पण बोलतो तू. बघ मेला अजून हाय तसंच आहे, काळा डांगर.
झाला. याला काला बोलली. याला किती वेळा सांगितलं आहे, जिकडे आग लागल तिकडे विजवा जाऊ नको. याला जातो आणि तिकडे करपतो. असा त्याचा आहे.
साप करपलाय.
काय?
मला नाच्या नाच्या अगदी.
नाही ते काय. ए, तुझं नाव राधा, मग तुझं नाव काय?
हा हा,
गधा?
मी काय गदासारखी दिसते तुला?
नाही नाही नाही, गदा अशा चिमाटल्या वाणी वाटते म्हणून.
काय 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 पण काय?
नाही, तुझं नाव सांग.
मी नाही सांगत.
पुरी आली कधी नाही ती.
एक काम कर, कवली पोर आहे, जरा प्रेमाने विचार, लाडात घे, अंजार गोंजार आणि मग सांग तिला.
हा, प्रेमाने विचारू. हा, असा विषय आहे काय?
असा विचार. हो, घाबरल नाही पटकन.
विचारतो विचारतो. नाही ना, विचारतो.
काय करते?
काय ना
ए, बस.
बघ, खांद्यावर हात ठेवू नको, मला भारी पडला.
हा, का? हा,
पालखी नाचून माझा बीपी झाला.
बरं विचारतो. नाही नाही नाही, तरी
ती लाजत नाही ना, तू कशाला मुरडतोय?
विचारतो. हे बोला, लक्ष दे.
मेला पटकन काय ते बोल.
मगाचपासून मुरडत आहे.
हो हो, एक्सक्यूज मी.
काय
एक्सक्यूज मी.
काय बोला?
Excuse me.
Excuse me नाही, yes could me, yes could me.
मग
मेला शिकलाय तरी किती?
शिक्षण बा इलबीत बिलबीत बिलबीत शिलबीत शिक्षण नाही समजणार तुम्हाला.
हा मेला जिलबीत जिलबीत जाणारा.
ए, हा असा मध्ये मध्ये बोलतो ना, म्हणून मला काय विचार असं वाटत नाही हिला.
हा, ए, मध्ये मध्ये काय बोलू नको.
नाही ते काय. ए, तू विचार तिकडे प्रेमान.
हा, अरे आता तू विचारणार होतास ना,
नाही, आपल्याला नाही जमत. तू मर तिकडे.
प्रेमाने विचारतोय, पुढच्या टायमाला लक्षात ठेव, असा विचारायचा.
हा, हो हो, हा. ए, नीट विचार, काय तिला समजेल असा विचार.
हा, ओके, प्रेमाने विचारायचा ना.
हा, हो, विचार.
आ, प्रेमाने लाडात विचारला.
हे असं, हे काय असं असं
मग
कसा कसा दाखव.
हे मेल्या, काय विचारतोस माझ्या पोरीला असं?
काय विचारलं
हा,
अगं लाडात तुझ्या पोरीला लाडात विचारला.
पण मेल्या असं विचारतात नाही. हा बरोबर, हा असं बरोबर.
आ,
असं नाही केला.
मग
हा
अरे मेला तू पण मेला तसंच. अरे मेला, तुम्हाला काय शिस्त नावाची चीज आहे का नाही? हा, काय पण विचारताय माझ्या पोरीला.
असं विचारतात?
हा काय?
ए मावशी, तुला समजला तो काय बोलला तो?
अरे मला काय समजलंच ना, म्हणून विचारते ना त्याला, नीट समजेल असं बोल.
तुला काय समजलं? आम्हाला समजला नाही तर.
मग मेला तरी पण त्याला हे करताय.
अरे
नीट विचार मेल्या,
नीट विचार, नीट विचार.
आता काय मारायलाच पाहिजे?
नीट विचार, नीट विचार तिला.
तिला इंग्लिश मध्ये विचार, इंग्लिश मध्ये.
हा
इंग्लिश?
अरे तिला लाडात येत नाही तर इंग्लिश मध्ये काय माती येणार आहे?
तू विचार, इंग्लिश मध्ये विचार तू.
अरे मेला, हा
आता लक्ष ठेवा. हा, आता तर याड बोलून तुझा कसा तो.
हा
हा हा,
ए, लक्ष ठेव. हे पोरी, तुझं नाव काय गं?
हा
हे पोरी.
हे काय इंग्लिश आहे?
नाव काय ग?
अरे मेल्या, तुला तरी समजलं काय? मेल्या, तिला विचारतोयस तो?
या या.
हा? काय या या करतोय?
समजलं.
मेल्या, होतास तरी कुठे रे पहिले?
हा?
होतास कुठं?
अरे मलाच नाही माहिती.
हे काय इंग्लिश झालं?
तो इथं नव्हता.
मग?
नाही.
तो हाँगकाँगला गेलेला.
हाँगकाँगला.
कशाला?
हा, तिकडं.
मेला, चाव चाव करा करतोय तो.
नाही नाही.
मग?
ती आमची तिकडे मैत्रीण आहे, ती आली.
मेला, काय पण सांगतोय ना?
काय पण बोलतो उगाच.
ए!
नॉनसेन्स.
हा, नीट विचार तिला.
येडे की रे?
नाही, येडी होते, नॉनसेन्स बफेलो.
हा, मला म्हणतोय?
काय बोललो?
नाही.
नाही बोललो.
मग?
नॉनसेन्स बफेलो बोललो ना.
मेला, काय काय पण बोलतोय?
नॉनसेन्स बफेलो म्हणजे.